मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चंद्राप्पावाडी, कर्नाटक. आता तीन फेऱ्यातल्या भरपूर मुलाखती घेतल्या. आज आपण यांच्या मैदानावर आलेलो आहे. कशा कशा आरत परतचे मैदान असतात, कसं कसं नियोजन असतं, सगळं आज विचारूया. आता ही वासरा आहेत दोन, त्यांचा आदतमध्ये एक नंबर आलेला आहे. काय वासराचं नाव आहे?
सरकार फुल्या.
सरकार फुले. आणि त्याचं?
किंग बैज्या.
किंग बैज्या आणि सरकार फुल्या. तर त्यांना विचारूया कसं कसं इथलं पद्धत असते. ह्या आता तुमच्या ह्या कसली ह्याला पट्टा पद्धत आमच्या तिकडे म्हणते ती, ही तर काय म्हणतात?
लॉंग रूट. जायचं 1600 मीटर आणि यायचं 1600 मीटर, जवळपास 3.5 किलोमीटर अंतर होतं तिथलं.
हा. आता ह्या वासराने आज काय विक्रम केलाय?
आज या मोठ्या शिवनेरी किताब चंद्रावाडीच्या डबल बोलच्या मैदानाला आझादमध्ये 21,000ला प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आझादमध्ये 21,000ला प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
किती याने विजय आतापर्यंत केले तो?
आता हे नाही नाही म्हणजे आता हे 15वा विजय आहे याचा. 15वा विजय हा त्यातला सर्वात मोठा विजय आजचा विजय, 21,000चा हा मोठा विजय आजचा होता.
आता ह्या मैदानात आमच्या इकडे तीन फेऱ्याचं मैदान असतं. आता इथं कसं असतंय, कारण बाबा एवढं किलोमीटर पाया लागतंय किंवा कसं असतंय?
हा हा जाय कमी 1.5-2 किलोमीटर जाय, 1.5-2 किलोमीटर यायचं, असं जवळपास 3, 3.5, 4 किलोमीटर हा हाताचा पट्टा असतो इथे सुद्धा जाय.
आता कधीपासून त्याला चालू केलं?
ह्याला जवळपास ऑक्टोबर महिन्यापासून चालू केले, म्हणजे आज जवळपास एक 4-5 महिने जर आदतला पळतो, अजून 2-3 महिने म्हणजे दात लावूपर्यंत आदतला पळू शकतो अजून.
बघा मित्रांनो, अशी पद्धत असते. आता त्यासोबत पाहिलेला, कारण एक बैल पळून चालत नाही. ज्यावेळेस दोन बैल पळतात त्यावेळेस विजय होत असतो. ही मालक आहे ती. दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
परिचय संतराम इरकर, आनंदपूर.
काय वासरात आपले नाव?
बैजा, किंग बैजा.
किंग बैजा. आज बैजाने एक नंबर मिळवून दिला तुम्हाला.
हो, बरोबर आहे. एक नंबर मिळवून दिला की.
हे कुठून घेतलेलं वासरू?
हे इथं गावातच घेतले, आनंदपूरमध्ये.
आता ज्यावेळेस इथं तुमचा एक नंबर होत असतो त्यावेळेस गावात गेल्यानंतर जल्लोष पण होत असत.
होय, होणार की.
काय नंबर ज्यावेळेस आपलं वासरू करत असते त्यावेळेस मागणी पण येत असेल की त्याला?
येते की, येते की, मागणी येते की.
चांगली जर त्याला किंमत आली तर विकतं का?
होय, विकायच की.
आता याचं वय काय एक्झॅक्ट, किती महिन्याचं आहे?
हे 16-17 महिन्याचं आहे की.
चालू किती महिन्याचं असताना करता?
चालू 1.5 वर्ष.
1.5 वर्षानं. आता साधारण ही किती वर्ष पळणार?
हे दात लावपर्यंत पळणार, अजून एक 6-7 महिने.
नाही, शेवटपर्यंत. आता ज्यावेळेस मोठं तुमचं जनरलचं गट पळतात, किती वर्ष एक बैल तुमच्या इथला पळू शकतो?
आता आमच्या इथला बैल कमीत कमी एक 10 वर्ष पळू शकतो किंवा आदतपासून शेवटपर्यंत.
कसा नाद आहे हो इकडं तुमच्या भागात?
नाद आता घरटी नाद आहे, सगळे घरटी नाद आहे.
आज गाडी कुणी चालवलेली? मित्रांनो, ड्रायव्हर आहे ती.
गाडीवान. मित्रांनो, ह्या साईडला ह्या भागात आपल्याकडे ड्रायव्हर म्हणतात जॅकी, इकडे गाडीवान. गाडीवान तुमच्याकडे कसं काय?
गाडीवान आहेत सगळे खूप आहे.
आता तुम्ही किती दिवस झाले गाडी चालवता?
आम्ही 2-4 वर्ष झाले.
आतापर्यंत कुठली टॉपची गाडी चालवली?
टॉपचे अजून कुठले नाही.
नाही चालवली?
आता दुसरा बघट.
मग आज एक नंबर ह्या जोडीने केलाय, कसा पाहिला? कारण ड्रायव्हर सगळ्यात जवळ बघतात.
जोरात पडले गाडी ही बी चांगलं पडलं फिरल्यावर, ते जाताना चांगलं.
हा, चालतंय मित्रांनो, त्यांचा आज विजय झालाय. तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा करतो. असंच तुमची वासरं तुम्हाला मोठा मोठा गुलाल करून देतील. धन्यवाद.
धन्यवाद.